उद्या हे बघा, आमची आता तयारी झालेली आहे ठिकाणावर. उद्या कोण्याही परिस्थितीमध्ये आम्ही पंकजाताई मुंडेला, पालकमंत्र्याला कोण्या परिस्थितीमध्ये कोणताही कारवाई झाली तर हरकत नाही, पण आम्ही झेंडे दाखवल्याशिवाय आणि हे आमचे काळे झेंडे आणि आमची संपूर्ण तयारी झाली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही हे झेंडे बघा.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उद्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांना काळे झेंडे दाखवून निषेध नोंदवणार. मोती तलावात भगवान गौतम बुद्धांची मूर्ती बसवण्याच्या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचा आक्रमक पवित्रा. पालकमंत्री पंकजा मुंडे यांना दाखवणार काळे झेंडे, युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांचा इशारा. जालना शहरातील मोती तलाव परिसरात भगवान गौतम बुद्धांची मूर्ती बसवावी या मागणीसाठी बौद्ध समाज गेली अनेक वर्ष सातत्याने पाठपुरावा करत आहे. परंतु आजवर ही मागणी मंजूर न झाल्यामुळे समाजात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून वंचित बहुजन आघाडीने आक्रमक भूमिका घेतली आहे. या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांना उद्या 17 सप्टेंबर रोजी काळे झेंडे दाखवून निषेध नोंदवण्यात येणार असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी दिली. आज दिनांक 16 मंगळवारी रोजी संध्याकाळी 7 वाजता आपल्या निवासस्थानी पत्रकारांशी संवाद साधताना विजय लहाने म्हणाले की मोती तलाव परिसरात भगवान बुद्धांची मूर्ती बसवण्याची मागणी अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. समाजाची ही भावना शासनाने तातडीने मान्य करावी, अन्यथा आम्हाला आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल. यावेळी पालिकेचे आयुक्त यांच्याबाबत समाजाचा आणि वंचित बहुजन आघाडीचा रोष असल्याचे त्यांनी बोलून दाखवलं. वंचित बहुजन आघाडीच्या या निर्णयामुळे जालन्यातील राजकीय वातावरण तापण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आता या निषेध आंदोलनावर प्रशासन आणि शासन कशा प्रकारे भूमिका घेणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख लालाभाई, युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने, अरुण गायकवाड, अंकुश गाडेकर, ओम जाधव, सिद्धार्थ कनकुटे, नितेश शिंदे, प्रभू लोखंडे, राजेश वानखेडे, वैभव वानखेडे, बालाजी वायकर, निलेश साळवे, योगेश जाधव, दीपक शिंदे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
उद्या हे बघा, आमची आता तयारी झालेली आहे ठिकाणावर. उद्या कोण्याही परिस्थितीमध्ये आम्ही पंकजाताई मुंडेला, पालकमंत्र्याला कोण्या परिस्थितीमध्ये कोणताही कारवाई झाली तर हरकत नाही, पण आम्ही झेंडे दाखवल्याशिवाय आणि हे आमचे काळे झेंडे आणि आमची संपूर्ण तयारी झाली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही हे झेंडे बघा.
1997 पासून ह्या इथला बौद्ध समाज तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती मोतीबाग तलावामध्ये बसाव या मागणीसाठी अनेक वर्षापासून संघर्ष करत आहे. कालही तुम्ही बघितले असेल की मोठ्या प्रमाणामध्ये बौद्ध समाजाचे समाज बांधव आणि युवक त्या ठिकाणावर सकाळच्या 11 वाजल्यापासून तर रात्रीच्या 7:30 वाजता, त्यानंतर इथला आयुक्त आणि संतोष खांडेकर आणि त्याच्यानंतर DYSP यांनी येऊन त्यांना समज घालली आणि त्या ठिकाणावर त्यांनी सांगितले की आम्ही लवकरात लवकर काम चालू करू, पण आमच्या त्याच्यात काही समाधान होत नाही, बौद्ध समाजात होत नाही. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने काल इशारा दिला होता खांडेकरचे म्हणजे संतोष खांडेकर जे आयुक्त इथला महानगरपालिकेचा आयुक्त यांच्या विरोधामध्ये आमचा इशारा आहे. त्यांच्यावर रुसवा आहे आमचा, त्यांच्यावर रोष आहे आमचा, बौद्ध समाजाचा रोष आहे आणि वंचित बहुजन आघाडीचा रोष आहे. या शहरामध्ये अनेक वर्षापासून इथं राहत असलेल्या तो जातीवादी मानसिकतेचा माणूस या ठिकाणावर आहे का त्याला कोणी दुसरंच या ठिकाणावर लोकप्रतिनिधी खतपाणी घालतात का जातीवादी मानसिकतेचं त्याची तपासणी करण्यासाठी आम्ही आणि त्याच्या रुसवा आणि त्याच्या रागाच्या भरात आम्ही उद्या पंकजाताई मुंडेला कोण्या परिस्थितीमध्ये पालकमंत्र्याला आम्ही कोणताही गुन्हा दाखल झाला हरकत नाही, पण काळे झेंडे दाखवल्याशिवाय राहणार नाही वंचित बहुजन आघाडी. आम्ही ती तयारी सुद्धा केलेली आहे चांगल्या प्रमाणे. आम्ही आज लेट का होईना आम्ही या ठिकाणावर डेलिगेशन दिलेलं आहे. 6 वाजता आम्ही त्या ठिकाणावर जिल्हाधिकारी कार्यालयाला आम्ही याची माहिती दिलेली आहे. आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा गेलो होतो, पण आम्हाला माहित आहे की पोलीस प्रशासन आम्हाला हे काम करू देणार नाही. पण आम्हाला आमचा समाजाचा मुद्दा आहे, बौद्ध समाजाचा मुद्दा आहे आणि अनमोल आमचा महत्वाचा मुद्दा आहे बौद्ध समाजाचा आणि मोठी मागणी आहे आमची. आणि ही मागणी कानामागं का केली जाते? बाजूला तुम्ही बघित असाल मोतीबाग तलावामध्ये गणेश विसर्जन आणि माता विसर्जन करण्यासाठी कुंड मोठं त्या ठिकाणी झालेलं आहे. कुठला अर्ज नाही दिला, आम्ही त्याचं स्वागत करतो, त्यांनी चांगलंच काम केलं. पण आमच्या बुद्धाची तथागत भगवान गौतम बुद्धाची सुद्धा मूर्ती जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध आहे, त्याची मूर्तीला का विरोध होतो? का ती मूर्ती बसून देण्यासाठी आम्हाला इथं संघर्ष करावा लागतो? का आमचा एखाद्या युवकाचा त्या ठिकाणावर का प्राण घ्यायचा काय या इथला आयुक्ताला, याचा जबाब विचारण्यासाठी काल त्या ठिकाणी आंदोलन होतं, मोठ्या प्रमाणात ते आंदोलन झालं. काल आम्ही बाईकमध्ये म्हणलो होतो, आम्ही कालही डेलिगेशन दिलं आणि आजही डेलिगेशन दिलं, बघू शकता तुम्ही. पण आज आम्ही कोण्याही परिस्थितीमध्ये आम्ही एका जागेवर थांबून राहणार आहे आणि उद्या कोण्या परिस्थितीमध्ये पालकमंत्र्याला आम्ही त्या ठिकाणी घेरवा घालून झेंडे दाखवणार, काळे झेंडे. विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, Jalna.